घनसावंगी तालुक्यातील गोदाकाठच्या गावात पाणी शिरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. घनसावंगी तालुक्यातील गोदावरी नदीला पूर आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावाचं स्थलांतर केलं जात आहे. दुपारनंतर परत पाण्यात वाढ झाल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. काही नागरिक आपल्या जनावरांसाठी रोडवरच संसार मांडून बसले आहे. या नागरिकाचं असं म्हणणं आहे की आमच्या जनावरांना शासनाने काही व्यवस्था करावी, नाहीतर आमचे जनावरे सध्या उपाशी मरत आहेत.
घनसावंगी तालुक्यातील रामसगाव येथील रामसगाव येथे गोदापात्रात खूप पाण्याची वाढ झाली असून सध्या तीर्थपुरी ते रामसगाव हा रस्ता बंद होण्याच्या मार्गावर आहेत. या सध्या आपण माझ्या पाठीमागं पाहतो, सध्या पाणीच पाणी आहेत. आपल्यासोबत काही रामसगावचे नागरिक आहेत. दादा, मला सांगा की, की सकाळपासून किती पाणी वाढ?
अ, सकाळपासून जवळपास अ, म्हणजे जो प्रवाह सोडला होता ना अ, नाथसागरमधून, त्याच्यापेक्षा जवळपास दुप्पट पाणी वाढल्यासारखं वाटतंय. तर अ, माझी प्रशासनाला एक विनंती आहे की त्यांना जे गावात अ, जे काही गुंतलेले लोक आहेत, काही गुंतलेले आहेत, तर त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था वगैरे, जे बाकी आहेत त्यांना बाहेर काढण्याची व्यवस्था करावी.
आता तुमच्या नेमकं बाहेर किती लोक गेलेले आहेत?
अ, गावातला जर विचार केला तर गावातून जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के लोक बाहेर गेलेले आहेत. जवळपास जे काही वीस पंचवीस टक्के लोक आहेत, वीस टक्के जवळपास, तर वीस टक्के लोकांची म्हणजे प्रशासनानं तेवढं तिथं जाऊन दखल घ्यावी व त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा.
आता तुमचे जनावर आहे, त्या जनावराचा काय प्रश्न आहे आता नेमका?
जनावराचा मेन प्रश्न आहे की जे काही खाण्याची व्यवस्था आहे ना ती प्र म्हणजे जे सामान्य नागरिक आहेत, जी जनता आहे, त्यांना मागणी केली होती त्यांच्याकडे की बाबा आमचे जे जनावर आहेत त्यांना खाण्याचा प्रश्न त्यांचा सोडवा, तर तो काही सोडवण्यात आलेला नाही, ते पेंडिंग आहे. तर ती व्यवस्था व्हावी जनावरांची व त्यांना सुरक्षित स्थळी हलावं, हे प्रशासनाला माझं म्हणणं आहे.
सकाळपासून किती पाण्यात वाढ झालेली आहे नेमकं या?
सकाळपासून इथं कमीत कमी चार ते पाच फुटांनी वाढ झालेली आहे आता. आणि तीर्थपुरी घन <clears throat> Tirthpuri रामसगाव रोड हे पूर्ण बंद होण्याच्या मार्गावर आहे आता. दीड किलोमीटरपर्यंत कमीत कमी पाणी आहे. त्याच्यानंतर शासनाने शासनाला कळकळीची विनंती आहे की शासनाने जनावरांची सोय, चाऱ्याची, त्याच्यानंतर अ, आरोग्याची आणि राहण्या राहण्याची सोय करावी, एवढी कळकळीची विनंती शासनाला.
आता प्रशासन तर राहण्यासोय तीर्थपुरी अ, मचोरी शाळेत किंवा जिल्हा परिषद शाळेत केलेली, तर ते काही नागरिक तिथं स्थलांतर झाले, तर आप- पुन्हा काय आपल्या गावात किती राहिले लोक किती आहेत आता नेमके?
परंतु वीस टक्के राहिलेले लोक आहेत गावामध्ये, त्यांना काढण्याची व्यवस्था करावी.
तर आम्हाला पाणी प्यायला नाही, काय करावं आम्ही? आता घरात पाणी शिरलंय, आम्हाला घर नाही राहायला राहिले, जनावराचा चारा भिजला. आता आम्ही कसं जावा आणि कसं राहावा, ही पंचायत आहे आमची.
आता संध्याकाळी बी तुम्ही झोपायला इथंच झोपता का?
आता हिथं झोपायला आहेत ना आम्ही, रातच्या धरून आयचा ना ते कुणी बघाय नाही आला आम्हाला, काही नाही, काय करावा. आणि पाहुण्यांनी जेवण आणून दिलं, रातच्या धरून आम्ही उपाशी येत इथं.
तुम्हाला शासनाने काय आतापर्यंत खा प्यायला काही दिलं का?
एक पक्षी कुणी नाही आमच्याकडं आलं. हा,
मग रात्रीपासून तुमच्याकडे कोणीच नाही आलं, तुम्ही असे इथंच येत.
हिथंच ह्याच जाग्याला त्या काही आणून पसारे टाकलेत, ताडपत्र्या नाही काय नाही, पसारे आसारे घेऊन बसलो जनावराला. काय उपाशी जनावर आहेत आमचे. आज दहाचा पंधरा जनावर आहे ढोर माझं साहेब, काय टाकू मी इथं वाटाला?
शासनाने वरण्याची काही सोय वगैरे काही केली नाही का?
काहीच नाही, काय नाही केले. आम्ही रातच्या धरून इथंच आहेत. काल काल चार वाजता इथं येऊन बसलो. इशारा दिला म्हणले बाहेर निघा, तसं इथं येत. मग आता जनावराला काय करावा?
आपलं काय म्हणणं दादा नेमकं?
जनावराची सोय लावा साहेब, काही नाही दुसरं. जनावराची सोय लागली ना आम्हाला काय अडचण नाही, आमच्या आम्ही काही उपाशी राहू.
पण आमचं जनावरावर आमचं संसार आमचा त्याच्यातच आहे आम्हाला.
हम्म. सगळ्या म्हशी द्या मोठ्या आहेत साहेब,
किती ढोर आहेत तुमचे जनावर, किती सगळे?
दहा जनावर.
आता सध्या तुमच्या जनावरांची खाप्याची व्यवस्था कशी?
काय नाही आता, काय नाही, काहीच नाही.
काहीच नाही, बांधल्यात खटकावानी ते काय ते दुधाच्या म्हशी आता दोन दोन लाखाच्या बांधल्यात खटकावानी, त्याला घास नाही टाकाय काही.
हम्म.
बरोबर. तर आपण पाहू शकतो की शासनाने आतापर्यंत या जनावरांची कोणतीच व्यवस्था केलेली नाही. जनावरांचीच नाहीच नाही, पण जे इथले नागरिक स्थलांतर झाले आहे रोडवर, यांचीसुद्धा सध्या जेवणाची पाण्याची काहीच व्यवस्था केलेली नाही. आपण बघू शकतो की हे जे जेवण आहे हे त्यांच्या नातेवाईकांनी हे जेवण पाठवून दिलेलं आहे. ह्या नातेवाईकाच्या जेवणावरच यांचं कुटुंब सध्या.
खाण्यापिण्याची व्यवस्था नाही, जनावरांच्या चाऱ्याची सोय नाही, अं, शेती सरी हे झाली पाण्याने, सोयाबीन गेली, सरकी गेली, पाणी बेच, शासनाची काहीच मदत नाही.
आता शासनाने तुम्हाला काही आतापर्यंत काहीच मदत नाही. चार दिवसापासून कोणी तुमच्याकडे आलं का नाही?
नाही नाही, कोणीच नाही आलं.
आज कोणीच नाही आलं.
नाही नाही,
चार दिवसापासून तुम्ही अशा इकडे बाहेरच येत असं का?
हां, बाहेरच आहेत आम्ही. हां,
मग आता तुम्ही मागण्या काय आहेत नेमकं आता?
आमची मागणी किंवा जनावराला काहीतरी शासनाने सोयी करून द्यावा. खाण्यासाठी जनावराला ऊसाचा एखादा फडगिड उपलब्ध करून द्यावा. पाण्याची सोय करावा, इथं जेवणाची सोय करावा.
पाणी प्यायची सोय करावा.
पाणी नाही प्यायला, सगळं शेतात पाणीच पाणी झालं आमच्यावाल्या.
शासन आजपर्यंत तुमच्याकडे कोणी आलंच नाही
कोणीच नाही आलं.
का आमच्याकडं कोणीच नाही आलं.
म्हणजे आता तुम्ही हे जे जनावराला मग खायला प्यायला कुठून आणता सध्या?
असंच कोणाच्या वावरातून आणतो.
खा प्यायला असेच बांधलेले आहेत आता, इकून तिकून काहीतरी घेऊन कापून टाकतो.
तुमचं काय म्हणणं आहे बाबा नेमकं?
आमचं म्हणणं आहे, आमच्याकडे सरकारने काहीतरी द्यायला पाहिजे ना आम्हाला, खायला द्यायला पाहिजे, जनाला एखादा फळ लावून द्यायला पाहिजे.
हम्म.
इथं फळ आहेत ऊसाचे, आमचं होईन काही समजा आम्ही काही खाऊ, मग ढोराचं काय? आता या बाया चिखलात कुठून गवत आणायच्या? मग मतदानाचे सगळे देत का नाही आमच्याकडं? आमदार, खासदार, मंत्री. आणि आज कोण बघत आहे?
आज तुमच्याकडे कोण नाही आलं का?
कोणीच
कुठं कोण आले? नुसते पी येते तर नीटच जाते गाड्या घेऊन.
गाणे गावात
पाणी सुद्धा एक बिसलरी आणण्यात आम्हाला, बिसलरी प्यायला. आता हे पाणी खरंच पितात का गावातले लोक? इतकी परिस्थिती बिकट आहे. आणि काय माझं आम्हाला आल्यावर म्हणतात मतदान करावं, आम्ही बघू काय बघू.
दर दर दहा वीस वर्षाला हीच परिस्थिती आहे आमची. घ्या म्हणतो आठ हजार रुपये हेक्टरी पैसे, आठ हजार हेक्टर काय याचे? आमची जी एस टी कटली ते दिन मला दहा रुपये टाकेन माग, किती पैसे होते बघू आपण.
दहा वीस वर्षापासून पुलाची मागणी केलेली ती मंजूर तिथं
पुलाची मागणी केली आम्ही तर तिथून आम्हाला उठान पूल द्या, ते पूल सुद्धा द्यायना. मग तर एवढी परिस्थिती होत नाही आमची.
काहीच देणार, मग एवढी परिस्थिती होत नाही,
अशी परिस्थिती झाली बिकट इथं. बा गाड्या कशा एखाद तरी पाणी बाटली आणतो का?
काहीच आणील नाही.
नुसते पाहिले तिथं आम्हाला. आणि पुढे तीर्थ.